वरुणाय नमः. आत्मकलश वरुणं सांगम च परिवारं सायुधं गतिकमावद्याम. नमस्कार करायचा. पूर्वस्व वरुणाय नमः. ध्यायामि, शुद्धदामि, पूजयामि. पाच पाळ्या हातावर पाणी सोडायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयार्घ्यं समर्प.
स्तरावरचा आपल्याकडे झाला, त्याचा पुणे, पिंपरी चिंचवड यानंतर समारोप सांगता आपले सांगता समोर पुणे जिल्ह्याचा सांगता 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 तळेगाव येथे होते आहे. हा अतिशय गौरवास्पद प्रसंग, ऐतिहासिक प्रसंग ऐतिहासिक शहरामध्ये होतोय. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला भूषण ठरतील असे मान्यवर आपल्याकडे आलेले आहेत. नाटक क्षेत्रातले, या कार्यक्षेत्रातले भाऊसाहेब भोई, आमदार सुनील शेळके आपल्या सर्वांचे आधारस्तंभ म्हणता येईल तालुक्याच्या दृष्टिकोनातून. त्याचप्रमाणे नाट्य, संगीत, साहित्य, पत्रकारिता या सर्वांना बरोबर घेऊन जे पुढे गेलेले आहेत, तळेगावच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात ते जी सुरेशजी साखवळकर आम्हा सर्व पत्रकारांच्या आधारस्तंभ, त्यांचेही आम्ही आपण स्वागत करतोय. सुरेशजी धोत्रे यांनी तळेगाव आणि संपूर्ण मावळ तालुकाच नव्हे तर मावळ तालुकाच नव्हे, जिल्हाच नव्हे तर आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या तळ्यांनी जिथं जिथं रोवली त्या रुजवण ज्यांच्याकडनं झाली तो वारसा अतिशय सक्षमपणे ही सर्व मंडळी आमची आराध्य आहेत. त्याचप्रमाणे श्री गणेशजी खांडगे हे युवा नेते आहेत, सर्वांना सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे बबनरावजी भेगडे सर्व क्षेत्रांना व्यापून उरलेलं मावळ तालुक्यातील एक व्यक्तिमत्व, नेतृत्व, कर्तृत्व हे सर्वांनी आपण एवढी वर्षे पाहिलेलं आहे. 2 मिनिटात आहे. या सर्वांचं मी स्वागत करतो पत्रकारांच्या वतीने. आमदार साहेबांना खूप गडबड आहे. मी 2 मिनिटं विनंती केली, त्यांनी माझी आमच्या पत्रकारांची मान्य केली, त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. त्या अगोदर या सर्व मान्यवरांच्या स्वागताचे दोन मिनिटं मी सुरेशजी धोत्रे यांना देतो. सुरेशजी धोत्रे आमदार साहेबांना प्रबोधित करते.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती संघटना आणि अखिल भारतीय नाट्य परिषद तळेगाव शाखा, आज आपण अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद 100व्या नाट्य संमेलनाचं मंडप पूजन आयोजित केलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मावळ तालुक्याचे लाडके आमदार आणि केवळ ज्यांच्या मुळं खरं म्हणलं तर हा कार्यक्रम आयोजित होतोय असे सुनील अण्णा शेळके, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती संघटनाचे उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब भोईर, हॅलो, मावळ तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे, आमचे मार्गदर्शक सुरेशजी साकोळकर, बबनरावजी बेगडे, डॉक्टर अनंतरावजी परांजपे. खरं म्हणलं तर आपलं मावळ तालुक्याचं भाग्य समजावं लागेल की आपल्याला पुणे जिल्ह्याचं नाट्य संमेलनाचं सांगता आपल्याला भाऊसाहेब भोईर यांच्यामुळं संधी मिळाली. भाऊसाहेब सगळं सोयीस्कर सांगतीलच, परंतु गेले 18 वर्ष तळेगाव शाखा या शहरामध्ये काम करत असताना वेळ कमी आहे, मी सगळीच माहिती देत बसणार नाही, परंतु गेले 18 वर्ष विविध कार्यक्रमात्मक तळेगाव नाट्य परिषद शाखा आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं रुजत आली आणि आज आपल्याला 100रावं नाट्य संमेलनाचं पुणे जिल्ह्याचं सांगता या तळेगाव शहरामध्ये उपलब्ध होतंय. खरं म्हटलं तर या मूळ प्रवेशद्वाराला आपण सर सेनापती उमाबाई दाभाडे प्रवेशद्वार असं आपण नाव देतोय आणि मुख्य मंचाला आपण मोनी दांडेकर मुख्य प्रवेशद्वार असं, मुख्य मंच असं आपण नाव देतोय. आणि याचे मुख्य प्रायोजक खरं म्हणलं तर भाऊसाहेब म्हणजे आमची चर्चा झाल्यानंतर आम्ही भाऊसाहेब म्हणले मी कार्यक्रम देतो, आपण काहीतरी मी म्हणलं तिथं कळवायला पाहिजे आणि तुम्ही चिंता कशाला करता, तुमचे आमदार तुमच्या पाठीशी आहेत. नंतर मी भाऊंशी बोललो, भाऊ म्हणले गणेशराव म्हणले आपण सगळे जाऊ आणि त्यांना सांगू नाट्य संमेलन संपूर्ण त्यांच्यावर सोपवू. पण मी घाबरत घाबरत त्यांच्याकडे गेलो, काही नाही मला फक्त स्टेज करून द्या. ते म्हणले हो. आणि नंतर त्यांना एक हळूहळू सांगत गेलो की एक एक करावं लागेल, परंतु त्यांनी हे सर्व जबाबदारी स्वीकारली आणि अनेक छोट्या छोट्या संस्थेनी देखील या कार्यात मदत करतात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि छोट्याशा निमंत्रण देऊन सर्व पत्रकार बंधू आजपर्यंत नेहमी सहकार्य करतात. आपलीच नाट्य परिचय समजून आपल्याला 18 वर्ष आपण सर्वांनी सहकार्य दिलं, आजही आपण आलात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
त्या बुधवारी 24 तारखेला आपल्या ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पुणे जिल्ह्यातील 100वा शतक महोत्सव संपन्न होत असताना जिल्ह्याचा सांगता सोहळा संपन्न होतोय आणि बुधवारी जो या ठिकाणी प्रयोग होतोय त्या अनुषंगाने आज मंचाचं आणि या भूमीचं भूमिपूजन करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य नाट्य परिषद उपाध्यक्ष भाऊसाहेबजी भोईर, उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, त्यामध्ये विशेष करून उपस्थित असलेले आदरणीय बबनभाऊ बेगडे, गणेशजी खांडगे, ज्यांनी आपल्या सर्वांनी निमंत्रित केलं असे साखळकर सर आणि सुरेश भाऊ, सर्व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सभासद, पत्रकार बांधवांनो, माझ्या अगोदर सुरेश भाऊंनी कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. बुधवारी चला हवा येऊ द्या हा प्रयोग होणार आहे आणि त्या अगोदर दिंडीचा देखील मोठा सोहळा आपल्या स्टेशन भागामधून सुरू होणार आहे, तो साधारणतः 4 वाजता.
हा, 4 वाजता.
आणि त्यानंतर या भागामध्ये जो प्रयोग होतोय, जे नाटक होतोय, जो कलावंतांचा संपूर्ण व्यासपीठावरती वेगवेगळे कला सादर करणार आहेत, त्याकरता देखील शहरातल्या आणि इतर भागातल्या नागरिकांची बसण्याची व्यवस्था असेल किंवा मंचरंग देखील मोठ्या स्वरूपाचा असेल, अशी विविध सुविधा करण्याचं काम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि आम्ही सर्व सहकारी एकत्रितपणानं काम करणार आहोत किंवा ही सर्व जबाबदारी घेऊन हे संमेलन यशस्वीपणानं पूर्ण करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. म्हणून आपण येत्या बुधवारी हा प्रयोग होत असताना किंवा संमेलनाचा आपल्या जिल्ह्यातला सांगता होत असताना तालुक्यातील सर्व कलावंतांना आणि या क्षेत्रामध्ये ज्यांनी नावलौकिक केलं, ज्यांनी परिश्रम घेतले, ज्यांनी योगदान दिलं, अशा प्रत्येक व्यक्तींना देखील या ठिकाणी निमंत्रित करतो. हा कार्यक्रम, हे संमेलन यशस्वीपणानं पूर्ण करण्याकरता सर्वांनी सहकार्य करावं. अनेक संस्थांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला, मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो आणि भाऊसाहेब भोईर यांना विनंती करतो की आपण जे काही आपल्या संकल्पना किंवा 5 जानेवारीला जे शुभारंभ झाला या संमेलनाचा, त्या संपूर्ण कार्यक्रमाच्या आणि संमेलनाची पार्श्वभूमी या आपल्या माध्यमातून पत्रकार बांधवांना द्यावी अशी विनंती करतो आणि मला पुढील कार्यक्रमाला जाण्याची परवानगी द्या. धन्यवाद. आपण सर्वांनी जे काही सहकार्य करताय त्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिषदेच्या 100व्या शतक महोत्सवी कार्यक्रमाच्या सांगता समारंभाच्या मंडप पूजनाच्या निमित्तानं आपण इथं सर्वजण उपस्थित आहोत. विस्तारपूर्वक धोत्रेजी बोललेत, आपल्या आमदारांनी त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. खरं तर हे कोणतीही एखादी घटना आपण घडवत असतो किंवा इतिहासाचा जो आपण मानकरी होण्याचा जो सन्मान आपण मिळवत असतो त्यासाठी पार्श्वभूमी खूप मोठी असावी लागते. कलाप्रेमी सारखी संस्था आमचे सर इथं आहेत. खरं तर आम्हा संपूर्ण पुणे जिल्ह्यालाच नाही, महाराष्ट्रालाच त्यांचा एक तो आदर्श. तळेगाव ही खऱ्या अर्थानं सांस्कृतिक क्षेत्रातील पुणे जिल्ह्यातील गंगोत्री आहे. त्यामुळे इथं फार असं काही मार्गदर्शन करावं किंवा काहीतरी सल्ले द्यावे, इथं आमचं विद्यापीठ बसलेलं आहे त्यामुळे, आणि आम्ही सगळे स्टुडंट्स आहोत सगळे, त्यामुळे पण बिघडलेले स्टुडंट्स नाही, त्यामुळं खात्री आहे कार्यक्रम चांगले होतील. त्यामुळं हे सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आम्ही सातत्याने 27-28 वर्षाचं काम करीत आहोत. परंतु संमेलनं मिळणं हे काय सहजासहजी कोणतीच घटना नसते. मी तर जाहीर स्टेजवरून सांगितलं की आमच्या लोकांमध्ये जेवढं राजकारण असतं तेवढं तुम्हाला लोकांमध्ये प्रचंड राजकारण असतं. आता आम्हाला कळतं तरी हा या पक्षाचं इथं काहीच कळत नाही, कोण कुठं कसं काय, निकाल लागलाच कळतं याचा कार्यक्रम झाला. त्यामुळं आम्हाला त्या सगळ्या गोष्टीतून आम्ही वाट काढत आणि आमच्या कर्तृत्वाने आणि विशेषतः विश्वासार्हतेनं आत्मविश्वासानं वाटचाल करीत 100रावं संमेलन मिळालं आहे. आम्हाला नाहीच म्हणू शकत नव्हते, एवढी पार्श्वभूमी आमची व्यवस्थित आम्ही केलेली होती. अनेकांचे हात असतात. खरं तर मला परवा दिवशी आम्ही गेट टुगेदर केलं बबनरावजी, की बरेच कार्यकर्ते मला माहीत नव्हतं की ते पण काम करत होते. 450 कार्यकर्ते मी जेवण करायला घरी बोललो होतो पाहुणचार.
सगळ्यांना काम करत होता. म्हणजे मग अरे तू पण काम करत होता, अरे तू पण काम कर. का ते इतकं एकट्याचं कोणतरी कॅप्टन स्मृतिचिन्ह घ्यायला जायचं म्हणून मी गेलो, बाकीचं सगळं तर हात आणि हात हजारो हात झटत होते आणि न कळत कळत तो इतिहास होऊन गेलेला आहे. आणि तळेगावला न होणं म्हणजे हे एकीकडे म्हणायचं आम्हाला आदर्श तळेगाव. आणि काल नियामक मंडळामध्ये पण चर्चा झाली की असं कसं काय तुम्ही परस्पर म्हणून, मी उपाध्यक्ष आहे आणि त्या उपाध्यक्ष मी उपक्रमाचा आहे, त्यामुळे कोणता उपक्रम कुठे घ्यायचा हे मी ठरवणार. त्यामुळे असले काही चर्चा करू नका. आणि तुम्हाला काय कोणते कष्ट नाहीत ना, कष्ट करणारे इथं आमदार आहेत, इथं सगळे मंडळी बसलेली आहेत प्रायोजकत्व मिळण्यासाठी. अजून बरेच लोकांचे लिस्ट काढा, आपण आजपासून त्यांच्याकडून पण घेऊ जरा, कार्यक्रम मोठा आहे. हा, म्हणजे शक्यतो जाऊन नका देऊ आत्ताच, इथंच बसू आपण, सगळ्यांना हे करूया. आणि खरं तर हे जे तुम्ही मंडळी जे आम्हाला ऐकता किंवा लिहून घेता किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाता, खरं तर तुमचं देखील फार मोठं योगदान असतं. कारण का इथं 100 लोक आणि एक 10,000 लोकांपर्यंत, लाख लोकांपर्यंत तुम्ही आम्हाला पोहोचवता, म्हणजे तुमचं सुद्धा या संमेलनाच्या यशापाठीमागं तुमचा देखील मोठा सिंहाचा वाटा असतो. म्हणजे माझं आपलं संमेलन परांजपेचे डॉक्टर 7 लाख लोकांनी पाहिलं आणि जगभर अजूनही त्याचे चालू आहे. कारण का तिकडे दिवस रात्र हा प्रकार असल्यामुळं काहींनी दुसऱ्या दिवशी बघितलं, काहींनी हे केलं, पण ॲट अ टाइम 7 लाख लोक पाहत होते, 7 लाख लाईव्ह असल्यामुळं लाईव्ह, म्हणजे हे अद्भुत आहे. म्हणजे आणि हे सगळं तुमच्यामुळं, म्हणजे तुम्ही जे आमचं शूटिंग करताय त्यामुळं आम्ही हे सगळ्यांनी आर्थिक दृष्टिकोनातून देखील काय असेल ते काय काळजी करू नका, आपण सगळेजण मिळून करूया. संमेलन हे आपलं आहे आणि उद्घाटन जोरात झालं जागतिक लेवलवरचं, तर समारोप सुद्धा जागतिक लेवलवरच होणार आहे. त्यामुळं काय, आणि संयोजनामध्ये मी पण आहे, त्यामुळे मग आमचं आपलं सर्वांची पुणे जिल्ह्यातील हे कलेची ही ज्या माणसांनी पेरलेलं आहे, यांनी जे पेरलंय त्याच्यावर कळस चढवण्याचं काम आपण सुसंस्कृतपणे करायचं. त्यामुळे आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि आपण माझे दोन शब्द.
इतकं भव्य दिव्य आणि अर्थपूर्ण.
पिंपरी चिंचवडचं 100वा नाट्य संमेलन अत्यंत अभूतपूर्व असं ज्याला म्हणता येईल तसंच झालं. 10 ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम चालू होते आणि जवळजवळ हजारांच्या संख्येने कलाकार आणि लाखोंच्या संख्येने प्रेक्षक असा जो समन्वय भाऊसाहेबांनी साधला. भाऊसाहेबांना कार्याला आपण सॅल्यूट देऊयात आणि त्यांच्याकडनं आपण शिकूयात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांचे शिष्य सुरेशजी धोत्रे चांगले तयार होत आहेत, त्यांना अजून तयार करा तुम्ही, म्हणजे मग पुढची संमेलनं सुद्धा इथे होतील आणि त्याची ही नांदी आहे. म्हणजे नाट्यसंमेलनाचा हा समारोप असला, नाट्यसंमेलनाची ही नांदी आहे असं मला वाटतं.
आणि त्याच्यामुळं आपण सगळे मिळून हे संमेलन यशस्वी करूया. तळेगाव ही कलाकारांची खाण आहे असं म्हटलं जातं. त्या खाणीतली रत्न अनेक इथे दिसत आहेत, तिथे अजून बाहेर काढून आणि त्यांना आणखीन बाहेर काढण्याचं काम सगळ्यांचं आपलं आहे. त्याच्यामुळे ते आपण सगळेजण यशस्वी करूयात. आणि भाऊसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुरेश साखळकरजींच्या आशीर्वादाने आपण हे यशस्वी नक्कीच करून दाखवू. धन्यवाद.
परांजपे यांनी जे वर्णन केलं ते वर्णन अगोदरच मी भाऊसाहेब भोईर यांच्याकडे केलं होतं. कमीत कमी 50 ते 60 संमेलनं मी आतापर्यंत अटेंड केलेली आहेत, नाट्य संमेलनं. पण त्या सर्वांमध्ये भव्य दिव्य, फक्त भव्य दिव्य नाही तर अर्थपूर्ण नाट्य संमेलन कसं असावं याचा एक उत्तम आदर्श या पिंपरी चिंचवडच्या नाट्य संमेलनाने आपल्याला दाखवून दिला. नाट्यम भिन्न रुचेर जनस्य बहुधा पेकम समाराधनम असं आपल्याला कालिदासाने म्हणून ठेवलेलं आहे मालविकाग्नी नाटकामध्ये. वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या लिंगाची, भिन्न अभिरुचीची सगळी माणसं एकत्र आणणारं साधन कोणतं तर ते नाटक, असं 5व्या शतकात कालिदासाने म्हणून ठेवलेलं आहे. त्यामुळं समाज जर एकत्र यायचा असेल आणि सौहार्द जर वाढवायचा असेल तर नाट्यकला ही फुलली पाहिजे. हा फार इसवी सनाच्या 3ऱ्या शतकापासून भासापासून चालत आलेला हा विषय आहे, कालिदासाच्या अगोदरपासून चालण्यात आलेला विषय आहे. तो आता विषय हळूहळू फुलत चाललेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये जेवढा त्याला फुलोरा आलेला आहे तेवढा अन्य प्रांतामध्ये नाही. हे मी अनुभवांती तुम्हाला विधान करतोय. एवढी मोठी नाट्य संमेलनं अर्थपूर्ण आणि नाट्यकला ही समाजामध्ये रुचली पाहिजे, समाजाचं सौहार्द वाढलं पाहिजे, आरोग्य झालं पाहिजे, समाज हा आरोग्य संपन्न झाला पाहिजे, यासाठी नाट्यकला ही रुजावी म्हणून नाट्य परिषद ही निर्माण झाली आणि त्यांचं कार्य चाललेलं आहे. पण गेल्या या 2-3 वर्षामध्ये मी जे पाहतोय ते ज्या अपेक्षेने नाट्य परिषदेची निर्मिती झाली ती अपेक्षा सर्वार्थाने पूर्ण करणारी विद्यमान मंडळी आहेत हे माझं निरपेक्ष मत आहे. प्रशांत दामले आणि त्यांच्या जोडीला सन्माननीय भाऊसाहेब भोईर, विशेषतः गेली 25-30 वर्ष भाऊसाहेबांचं जे कार्य पिंपरी चिंचवडमध्ये चाललेलं आहे ते अत्यंत ललामभूत महाराष्ट्राला ठरावं अशा तऱ्हेचं कार्य चाललेलं आहे. आणि परवाचं नाट्य संमेलन जे आम्ही अटेंड केलं त्यानंतर तर आमची खात्री पटली की कालिदासाला, भवभूतीला, भासाला किंवा आमच्या मूळ छत्रपतींच्या भोसले घराण्याला जिथे संगीत नाटकं निर्माण झाली 1690 साली, त्यांना अभिप्रेत असलेला हा नाटकाचा विस्तार हा करणारी जर मंडळी कोण असतील तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई.
यांच्या सर्व कार्याला आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. हा आमच्या तळेगावमध्ये सांगता समारंभ होतोय, आम्हाला अत्यंत आनंद आहे आणि अभिमान आहे. आम्हाला खरं म्हणजे याचा अहंकार वाटतो की तळेगावची निवड भाऊसाहेबांनी केली, प्रशांत दामले यांनी केली. या ठिकाणी जो तुम्हाला अपेक्षित असलेला प्रतिसाद आहे तो प्रतिसाद आमचे तळेगावकर तुम्हाला भरभरून देतील, याच्यात तुमच्याबद्दल माझ्या मनात मुळीच शंका नाहीये. या नाट्यकलेचा असाच विस्तार व्हावा. सुरेश धोत्रे भाऊसाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, विजयराव भोसले आहेत, प्रशांत दामले आहेत, अशी सर्व मंडळी आहेत, लोटके आहेत. ही सर्व मंडळी अत्यंत निष्ठेनं काम करणारी मंडळी आहेत. म्हणूनच त्यांना वरच्या सगळ्या थोरा मोठ्यांचा आशीर्वाद आहे. त्यांनी त्यांच्या पाठीवर हात टाकलेले आहेत की तुम्ही पुढे जा, तुम्हाला लागणारी सर्व मदत आम्ही करू. म्हणून नाट्य परिषदेचं हे जे काही कार्य चाललेलं आहे त्या संपूर्ण कार्याला वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद आहे आणि आमच्यासारख्या अनुभवी माणसाचं फार मोठं समाधान आहे, अंतःकरणापासून समाधान आहे बरं का भाऊसाहेब. केवळ सभेपुरतं बोलायचं नाहीये. आम्हाला अतिशय मनापासून वाटतं की नाट्य परिषदेचे कार्य कसं असावं म्हणून आम्ही जी कल्पना केली होती बालवयापासून ती आता साकार होताना दिसते. याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो. येणाऱ्या 24 तारखेचा हा कार्यक्रम भव्य दिव्य होईल आणि तो भव्य दिव्य होण्यासाठी तळेगावकरांनी, मावळकरांनी सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा पुणे जिल्ह्याची सांगता तळेगावमध्ये होणार आहे आणि त्यानिमित्ताने 24 तारखेला चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम याच ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. तत्पूर्वी 3:30 वाजता यशवंतनगर बालाजी मंदिर पासून या कार्यक्रम स्थळापर्यंत नाट्यदिंडी काढली जाणार आहे. तर या नाट्यदिंडीमध्ये आपल्या तळेगावमधील कलाकार असतील किंवा मावळ तालुक्यातील कलाकार असतील, त्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून किंवा आपल्याकडे काही कल्पना असतील तर त्या आपल्या शुभम कॉम्प्लेक्समध्ये ऑफिस आहे तिथे संपर्क साधून ही नाट्यदिंडी जास्तीत जास्त चांगली कशी होता येईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल त्या दृष्टीने आपल्या काही कल्पना असतील तर त्या नक्की ऑफिसमध्ये संपर्क साधा आणि आपलाही सहभाग त्यामध्ये नोंदवा. आता आजचा हा भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. तत्पूर्वी आजचे आपले जे काही मान्यवर आहेत त्यांचा एक छोटेखानी आपण इथे सत्कार घेतोय. तर सगळ्यांनी सत्काराचा स्वीकार केला. सांगता त्या कार्यक्रमात आपण सत्कार घेतो. पण इथे तळेगाव शाखेच्या वतीने भाऊसाहेबांचे विशेष आभार, कारण की त्यांनी पिंपरी चिंचवडचा कार्यक्रम जो आहे तो अतिशय छान झाला हे सगळ्यांनीच सांगितलं, पण त्यांनी आम्हाला तळेगावला, मावळ तालुक्याला या सांगता समारंभाची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल संपूर्ण मावळ वासियांतर्फे आपले मनपूर्वक आभार.
आणि या संपूर्ण कार्यक्रमांची विविध माहिती जी असेल ती सर्व पत्रकार बंधूंपर्यंत वेळोवेळी पोहोचवली जाईलच. आपल्याला सगळ्यांना, सर्व पत्रकारांना काल फोन केल्याने आज आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात आणि आजची पत्रकार परिषद कव्हर केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद तळेगाव शाखेच्या वतीने मनपूर्वक आभार. धन्यवाद. 24 तारखेला अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन जे आहे त्याची पुणे जिल्ह्याची सांगता तळेगाव दाभाडेमध्ये संपन्न होते. काय सांगाल या कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी, एकूणच संपूर्ण नियोजन?
एकतर आपण सर्व साक्षीदार आहात आणि आपल्या माध्यमातून संपूर्ण जगाला कळालं की आपलं 100वं नाट्यसंमेलन जे पिंपरी चिंचवडला झालं ते अद्भुत असं झालं, असं आपलं मत आहे सर्वांचं. त्याचं ते सांगता देखील त्याच पद्धतीने व्हावी आणि जी खऱ्या अर्थानं इथं गंगोत्री आहे नाट्यक्षेत्राची तळेगाव, आम्हा पुणे जिल्ह्याची तरी गंगोत्री तळेगाव आहे, आम्हाला आदर्श असलेले तळेगाव आहे कलात्मक दृष्टिकोनातून. आणि त्यामुळं आम्ही सुरेशजी धोत्रे जे नाट्य नियामक मंडळाचे पण सदस्य आहेत, आम्ही सर्व विश्वासराव असतील, आम्ही सर्व मंडळींनी ठरवलं की आज दोन्ही कार्यक्रम शहरात झाले, पुणे शहरात आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये. तर एक ग्रामीण भागामध्ये एक कार्यक्रम असावा की जे प्रमुख ठिकाण आहे आणि जिथं गंगोत्री आहे कलेची. त्यामुळं मी विशेषतः हा प्रस्ताव आम्ही सुनीलजी शेळके आपले आमदार यांना सांगताच त्यांनी स्वीकारला की सर्व प्रायोगिकत्व मी पाहतो. म्हणजे कसं असतं की एखाद्या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना त्या पद्धतीचं सकारात्मकता जी असावी लागते ती सुनील शेळकेंच्या माध्यमातून आम्हाला दिसते. त्यामुळे आमचा कार्यक्रम तेवढ्याच तुलनेनं तेवढ्याच उंचीचा होईल सांगता समारंभ, याला माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
हा एक प्रश्न असा आहे की आपण सर्व मगाशी पण सगळ्या भाषणामध्ये मार्गदर्शनामध्ये गंगोत्री म्हटला आहात आणि गंगोत्रीच आहे, 400च्या वर कलाकार आहेत, सर्व रंगकर्मी आहेत. तर प्रश्न असा आहे की या आपल्या गंगोत्रीसाठी आणि सुरेश धोत्रे 18 वर्षापासून जे कार्य करत आहेत, तुमच्याबरोबर आहेत, तुमच्याबरोबर, तर ह्या सर्वांसाठी आणि तळेगावकरांसाठी नाट्यनगरी बरोबरच आता या कार्यक्रमाबरोबरच ही जी सुरुवात झालेली आहे, तर उपलब्धी पुढच्या भविष्यामध्ये तळेगावसाठी म्हणून काय राहील?
निश्चितच आता काही उदाहरणार्थ नाट्यगृह असेल किंवा काही गोष्टी असतील, एक लक्षात ठेवा, एका संमेलनानं अनेक काही गोष्टी घडतात.
हो.
आता 100व्या संमेलनामध्ये असं काय घडलं की साधं म्हणजे अनुदान रखडले होते. मिलिंदजी जोशी प्राध्यापक कार्याध्यक्ष साहित्य परिषदेचे, त्या संमेलनात ते प्रमुख पाहुणे होते. त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगितलं, जे अनेक वर्षापासून अनुदान रखडले होते ते 5 मिनिटात झालं, ते त्याचं संमेलन हे फलित आहे त्याचं. त्यामुळे तुम्हाला निश्चित त्याचं सकारात्मकता दिसेल. आणि आम्ही आहेच ना शेवटी काय, ही सांगता म्हणजे एका कार्यक्रमाची सांगताय, आमची सांगता कधीच <laughs> ती नांदी आहे. त्यामुळे पुढील कदाचित 101वा असेल, 102वा असेल, 103वा असेल, तळेगावला संमेलन मिळेल.
प्रारंभ.
आणि त्यामुळं ते नांदीच आहे ना ते.
आता या संमेलनाच्या निमित्ताने मावळमधल्या नागरिकांना काय काय मेजवानी मिळणार आहे कलेची, याविषयी थोडं.
आता मी आता बसणार आहे आणि विशेषतः आम्ही शोभायात्रा सुद्धा अतिशय म्हणजे एकदम वेध घेणारी आणि एकदम आणि आकर्षक अशी त्याच्यावर ते नियोजन आम्ही करणार आहे. आता मी बसून तेच नियोजन करतो आणि त्या पद्धतीनंतर मग कार्यक्रमाचं एक चला हवा येऊ द्या तर सर्वांच्या आवडीचा कार्यक्रम आहे, पण त्याचबरोबर आपल्याला आणखीन काय देता येईल का त्या दिवसभरामध्ये? जर दिंडी समजा आपण सकाळी केली आणि त्या दिवसभरामध्ये नंतर काय कार्यक्रम करता येईल का तो पण विचार आपण करू. आता आहे आम्हाला खूप, आता मला त्यातले कालच्या संमेलनाच्या माध्यमातून शेवटची PhDचं मी परीक्षा दिलेली आहे, त्यामुळं मी करू शकतो त्या पद्धतीने. कोण कलाकार आता बसून सगळं करतोय.